नागरिकांच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी झोन सहाचे सहआयुक्त नवनाथ ढवळे सर यांनी दर शनिवारी लोकांच्या तक्रारी निवारण करण्याकरिता तक्रारदारांना केले आवाहन.
नागरिकांच्या तक्रारीचं निरसन करण्यासाठी दर शनिवारी तक्रार निवारण दिनाचं आयोजन करण्यात येतं. आज परिमंडल सहामध्ये तक्रार निवारण दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये एकूण दोनशे एकोणसत्तर तक्रारदार उपस्थित होते, ज्यामध्ये एकशे सव्वीस महिला तक्रारदार व सेहेचाळीस ज्येष्ठ नागरिक हे आजच्या तक्रार निवारण दिनी उपस्थित होते. सर्व तक्रारदारांचं निरसन करण्यात आलेलं आहे. या निमित्तानं मी परिमंडल सहामधील जास्तीत जास्त तक्रारदारांना आवाहन करतो की त्यांनी आपल्या जर काही तक्रारी असतील तर त्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन मांडाव्यात, जेणेकरून आपल्या तक्रारीचं आम्हाला निरसन करता येईल. Thank you. Jai Hind.